मी स्वतः मुख्यमंत्र्याची वेळ घेण्याच्या संदर्भात सांगणार आहे की ती गांभीर्य या प्रकरणात आहे आणि हे जर त्यांनी सोप्या नाही घेतलं.
नाही ना मग
आम्हाला लवकरात लवकर
साहेब, आम्हा
नाही नाही
न्याय पाहिजे सर.
गाववाल्याचं पूर्ण म्हणणं
आता असं
आम्हाला लवकरात
आहे,
असं ठरलंय, आता लेकराला शिकवायचंच नाही मग,
लवकर न्याय. आम्ही सर्वजण ना, आमचं पूर्ण गाव
आम्ही लेकराला शिकविणार आहोत. आमच्या गावातल्या
शिकवायचंच नाही मग.
मुख्यमंत्र्याकडे जाणार आहे.
दहा दहा मुली
आपल्या वंजाऱ्याच्या पोरी बाहेर पाठवायचंच नाही
न्याय पाहिजे आम्हाला.
बाहेर येतात बीएमबीबीएस ला क्वार्टर
शिकवायला. हा, कशाला पाठवायचं मग? काय जर
नोव्हेंबरला एमबीबीएस ची परीक्षा आहे.
क्वार्टर
तुम्हाला मी त्यावेळेसही सांगत होतो, कुणाची एका व्यक्तीची बदनामी करायची तर माझी करा, अख्ख्या जिल्ह्याची करू नका.
माझी मुलगी म्हणली मला एमबीबीएस ची परीक्षा
सगळ्या लेकरा बाळाला त्रास,
हो ना,
द्यायची नाही,
बाहेर शिकणाऱ्या कुठल्याही समाजातल्या
हं
आज आमच्या गावातल्या साहेब अकरा मुली एमबीबीएसच्या बाहेर आहेत.
असू त्यांना त्रास होतो.
आता परीक्षा द्यायची नाही म्हणली माझी मुलगी.
कशा राहणार आहेत त्या असं झाल्यावर?
दहा पोरं आहेत एमबीबीएस बाहेर शिकणारे, ते नोकऱ्या करतात.
प्रत्येकीला जर बीडची म्हणून हिनवलं गेलं, मुंडे म्हणून हिनवलं गेलं, तर आमच्या गाव कसं करणार आहे?
सात आठ मुली तर एमबीबीएसच्या क्वार्टर त्या नोकरी करतात.
बाहेर मुली शिकणार आहेत की नाही आमच्या गावातल्या? आम्ही शिकायचंच नाही का मग?
साहेब, आम्हाला रडू येतंय, कारण त्या
टोटल परिवार
सगळ्या पोरी आज
मुलीची माझी
मुख्यमंत्र्यांच्या दारी जाऊन बसणार आहे साहेब
परत
पहिल्यांदा भेट झाली.
आम्हाला.
आलेल्या आहेत. सगळ्या पोरी परत येऊन बसल्यात. शिकायचंच नाही का मग आम्ही पुढे?
काय करायचं आमच्या मुलीनी?
नोकरी लागल्याने आता नोकरी करायची नाही
नोकरी लागलं
नोकरीवाल्याची
हे अगोदर.
करायचंच काम झालं नाही.
पण नोकरी सोडून द्यायची का?
कुठं बी गेलं की तुमचा बीड जिल्हा ते चालूच आहे. कशासाठी बाबा?
आणि पुन्हा मुंडे.
पुन्हा मुंडे कशासाठी?
हा
हे त्या काळात ज्या चार पाच नेत्यांनी केलं ना बीडला बदनाम, एक व्यक्ती एका घटनेपुरता विषय असावा, एका जात समूहाला पूर्ण जे काही केलं त्याचा हा परिणाम आहे.
हा हा हम्म
कुठे गेले की हिनवायला लागले कुठल्याही
हे चुकीचं आहे सर. मुंडे जर
हा, आम्ही तुमच्या पाठीशी
बाबतीत
मुंडे त्रास सहन करणार आहे का सर?
आहोत ना सगळेजण मिळून.
आम्ही
आम्ही सर्व तुमच्या
नाही नाही, यांना उचला.
सर का त्रास सहन
हा.
पाठीशी साहेब.
करणार आहे? ती निडर होती म्हणून तिला जीवाला मुकावं लागलं का? तिने नाही पीएम रिपोर्ट बदलून दिले म्हणून तिला मुकावं लागलं का?
हे बघ ताई, मी तर हे सहन करणार नाही, तुम्ही काळजी करू नका.
हो, आणि ती तो खटला साहेब, साहेब तो खटला बीडला चालला पाहिजे, एवढी आमची विनंती. बीडला चालला पाहिजे.